शेकू 2 दिवस बैल मागत फिरत होता, पण त्याला काही बैल मिळाला नाही. तो हताश होऊन घरी गेला आणि बैल मिळाला नसल्याचे बायकोला सांगितले. शेकूची बायको इतर बायकांपेक्षा धडधाकट होती. पुरुषांच्या बरोबरीने ती शेतीची सगळी कामे करायची. शेकूला निराश झालेले पाहून त्याची बायको म्हणाली, उद्या आपण पेरणी करणार. शेकू म्हणाला, अगं पण बैल? यावर ती म्हणाली, उद्या तुम्ही रानात जा, बैल मी कुठून तरी घेऊन येते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेकू रानात गेला आणि बायकोची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने त्याची बायको तिथे आली, पण तिच्याबरोबर बैल नव्हता. शेकूचे तोंड पडले. आता आपली उपासमार होणार आणि गाव सोडून रोजगारासाठी गावोगाव भटकावे लागणार, असे विचार त्याच्या मनात येऊ लागले. ती जवळ येताच शेकूने बैल मिळाला नाही का म्हणून विचारले. तेव्हा न मिळायला काय झाले, तुम्ही एक बैल झुंपा असे ती म्हणाली. शेकूने विचारले, आणि दुसरा बैल? यावर ती म्हणाली, मी आहे, एका बाजूने बैल आणि दुसऱ्या बाजूने मी अवतोडीन. शेकूला काय बोलायचे कळत नव्हते. तो तसाच मान खाली घालून बसून राहिला. शेवटी तिनेच बैल झुंपला आणि दुसरीकडचे जू आत होऊन तिने स्वतःच्या खांद्यावर घेतले आणि नवऱ्याला म्हणाली, चला सुरुवात करूया. शेकू कसा तरी उभा राहिला. शेकूची बायको अंगातली सगळी शक्ती लावून धापा टाकत टाकत बैलाबरोबर तिफन ओढत होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या तिघांनी मिळून बाजरी पेरली आणि मग दमलेले हे तीन जीव घराकडे परतले. ही बातमी गावात पसरली तेव्हा सगळ्यांना आश्चर्य, कौतुक आणि काही काहींना मत्सरही वाटला. त्या रात्री शाळेतून परतत असताना मास्तरांना शेकूच्या घरात चिमणीच्या प्रकाशात शेकू त्याच्या बायकोची पाठ तुडवत असताना दिसला. दर शनिवारी मास्तर शाळा संपल्यावर सकाळी 10-11 वाजता त्यांच्या 6 कोस दूर असलेल्या गावाला विभूतीवाडीला पायी जायचे. पोहोचेपर्यंत त्यांना संध्याकाळ व्हायची आणि मग रविवारचा एक दिवस राहून सोमवारी पहाटे पहाटेच आईने दिलेल्या दशम्यांची पिशवी घेऊन मास्तर पुन्हा बनगरवाडीला यायला निघायचे. दर आठवड्याला अशी पायपीट करून मास्तर पण आता कंटाळले होते, पण घरची ओढ वाटत असल्याने ते जायचे. या वेळेला मास्तरांनी गावावरून येताना रामा बनगराचे पैसे बदलून आणले होते. ते पैसे मास्तरांनी दशम्यांच्या पिशवीत ठेवले होते. ती पिशवी कोणी चोरली तर काय होईल या भीतीने ती पिशवी छातीशी घट्ट धरून मास्तर भरभर पाय उचलत होते. बनगरवाडीत पोहोचेपर्यंत त्यांच्या जीवात जीव नव्हता. एकदाचे ते बनगरवाडीत पोहोचले आणि त्यांच्या डोक्यावरचे ओझे उतरले. ते घरी येईपर्यंत संध्याकाळ झाली होती. चालून चालून ते थकले होते. हातपाय धुवून पाय पसरून मास्तर भिंतीला टेकून बसले तसे त्यांचे डोळे मिटू लागले. खूप थकल्यामुळे दार तसेच उघडे ठेवून मास्तर गाढ झोपले. 4 तासानंतर जेव्हा मास्तरांना जाग आली तेव्हा पाऊस पडत होता. हवेमुळे दिवा विझला होता. मास्तरांना एकाएकी पैशांचे लक्षात आले आणि त्यांनी ताडकन उठून उशीकडची बाजू चाचपली. त्यांना पिशवी तर हाताला लागली, पण तिच्यात पैशांचे गाठोडे नव्हते. मास्तरांनी पटकन दिवा लावून पिशवीतले सगळे सामान काढून पुन्हा पुन्हा पिशवी तपासली, पण त्यांना पैसे त्यात काही सापडले नाहीत. पैसे हरवले त्याला आता 4-5 दिवस झाले होते.
मास्तरांचे नेहमीचे काम, शाळेत येणे जाणे, मुलांना शिकवणे सुरूच होते. पण पैशांचा विचार त्यांच्या डोक्यातून जात नव्हता. त्यांना राहून राहून पैसे कसे हरवले असतील याचा विचार डोक्यात येत होता. त्यांना कधी वाटायचे की आपण येताना नक्की पैसे आणले होते ना, की वाटेत येताना ते कुठे पडले. कधी विचार यायचा या साध्या भोळ्या दिसणाऱ्या ऐबूने तर चोरले नसतील. पण पुन्हा त्याच्या वागण्यावरून तर असे काही दिसत नसल्याचे त्याच्या लक्षात यायचे. मग वाटायचे की दशम्यांच्या वासाने कुत्र्याने तर गाठोडे पळवले नसेल ना. आणि कधी वाटायचे की दादू बालट्याने तर आपले नाव खराब करण्यासाठी चोरी केली नसेल ना. पण पुन्हा वाटायचे की त्याला जर असे करायचे असते तर याआधीच त्याने केले असते. मास्तरांना काही सुचत नव्हते. रामा बनगराने एवढ्या विश्वासाने दिलेले पैसे आपल्याकडून हरवले याचे त्यांना वाईट वाटत होते. आता जर ही गोष्ट आपण रामाला सांगितली तर आपण आतापर्यंत कमावलेली सगळी प्रतिष्ठा मातीत मिसळणार हे त्यांना माहीत होते. रामाला जेव्हा पैसे कमी होते तेव्हा परत देऊन मास्तरांनी आधी विश्वास कमवला आणि जास्त पैसा हाती लागताच ते धापले असे त्याला वाटणार, असे सतत मास्तरांना वाटत होते. त्यामुळे रामाला याबद्दल काही सांगण्याचे धाडस त्यांना होत नव्हते आणि रामाही त्यांना पैशांबद्दल त्याचा मास्तरांवर विश्वास असल्याने काही विचारत नव्हता. रामाला स्वतःच्या पदरातून पैसे परत करावेत असे वाटले तरी मास्तरांना ते देणे शक्य नव्हते, कारण तेवढे पैसेच त्यांच्याकडे नव्हते आणि एवढे पैसे कोणी कर्ज म्हणून देईल अशी शक्यताही नव्हती. याच दरम्यान एकदा कारभाऱ्याची 15 वर्षांची नात अंजी मास्तरांकडे आली. मास्तर सगळ्यांची कामे करून देतात हे तिला माहीत होते. शनिवारी तालुक्याला जाताना कोणाची औषधे आणणे, पत्र पोस्टात टाकणे, नोट मोडून आणणे, मनी ऑर्डर करणे अशी काही ना काही कामे मास्तर करत होते. अंजीला मास्तरांनी काय काम काढले म्हणून विचारले. तशी लाजून अंजीने मास्तरांना तिच्याकडचा एक हिरवा खण आणि मापासाठी जुनी चोळी दिली आणि म्हणाली, तालुक्याहून माझी एवढी चोळी शिवून आणा आणि आमच्या म्हातारालाही सांगू नका, मी हे चोरून करतेय आणि ही चोळी शिवून आणल्यावर त्याचे पैसे मी देईन, असे सांगून मास्तरांना काहीच बोलू न देता तिथून निघून गेली. रामा बनगराच्या पैशांचे काय करायचे असा विचार करून करून मास्तरांची वाईट अवस्था झाली होती. शेवटी एकदा घरी गेले असताना त्यांनी त्यांच्या वडिलांना घडलेली ही सगळी गोष्ट सांगितली. यावर आधी एवढे पैसे तू घ्यायलाच नको होते असे त्यांनी सुनावले आणि मग रामाला जे काही खरे आहे ते सांगून टाकण्याचा आणि गावातच चोरी झाली असल्याने सगळे मिळून चोराला शोधून काढूयात असे सांगण्याचा सल्ला त्यांनी दिला. पुढे म्हणाले, तरी रामाने ऐकले नाही तर त्याला हळूहळू जमेल तसे त्याचे पैसे परत करू असे सांगण्यास सांगितले. मास्तरांनी ते ऐकून घेतले. त्यांना ते पटले सुद्धा. पण असे रामाला सांगणे आपल्याला किती जमेल याबद्दल मास्तरांना शंकाच वाटत होती. मास्तर त्या रात्री जेवले नाही, तसेच झोपायला गेले. मास्तरांच्या आईला त्यांची अस्वस्थता समजत होती. ती त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, काळजी करू नकोस राजारामा, पैसे सापडतात का ते बघ. धनगर खूपच पाठी लागला तर माझ्या नावावर माहेरी एक घर आहे, ते विक, त्याचे 400-500 रुपये येतील, त्याने त्या रामाचे पैसे परत कर, असे ती म्हणाली.
हे ऐकून मास्तरांना बरे वाटले. त्यांना धीर आला. सोमवारी बनगरवाडीला परत आल्यावर आज रात्री ही पैशांच्या चोरीची गोष्ट सभेपुढे मांडायची असा निर्णय त्यांनी घेतला. पण त्याआधी कारभाराचा सल्ला घ्यावा म्हणून त्यांनी आईबूला कारभाराला बोलवून आणायला पाठवले. म्हाताराला आता काय आणि कसे सांगायचे याचा विचार करत असतानाच आईबू म्हाताराला न घेताच परत आला. तो रागावलेला दिसत होता. मास्तरांनी कारभारी नाही भेटला का म्हणून विचारले. तेव्हा रागातच आईबू म्हणाला, भेटला, पण त्याने मी नाही येत, जा जाऊन सांग तुझ्या मास्तरला असे म्हणल्याचे त्यांनी सांगितले. सुरुवातीला मास्तरांचा यावर विश्वास बसला नाही. मग ते स्वतः कारभाराच्या घरी त्याच्याशी बोलायला गेले. तेव्हा अंजी जेवण बनवत होती. तिने मास्तरला चोरून बघितले आणि चोळीबद्दल म्हाताऱ्याला काही सांगू नका असे डोळ्यांनीच सांगितले. घरात सगळीकडे धूर पसरला होता. म्हातारा भिंतीला टेकून बसला होता. पण मास्तर आल्यावर त्यांच्याकडे म्हाताऱ्याने बघितले सुद्धा नाही आणि या असे सुद्धा म्हटले नाही. मास्तरांना कसे तरीच झाले. अंजी पण म्हाताऱ्याच्या अशा वागण्यामुळे गोंधळली. शेवटी थोडा वेळ तसेच बसून मास्तर कारभाऱ्याला म्हणाले, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. यावर मला काही सांगू नका, मला तुमचे काही ऐकायचे नाहीये असे बोलून म्हातारा मास्तरांच्या तोंडावर बाहेर निघून गेला. या झालेल्या अपमानामुळे मास्तरांचे तोंड पडले. त्यांना कळत नव्हते की नेहमी मास्तर मास्तर म्हणून मागे फिरणाऱ्या कारभाराला अचानक काय झाले आहे. त्यांनी प्रश्नार्थक चेहऱ्याने अंजीकडे पाहिले. तेव्हा ती म्हणाली, त्या दादू बालट्याने काहीतरी मनात भरवले आहे म्हाताऱ्याच्या. मास्तर तिथून निघून घरी आले आणि घडली गोष्ट त्यांनी आईबूला सांगितली. तेव्हा आईबू सुद्धा मास्तरांना म्हणाला की त्याने पण बघितले आहे की दादू बालट्या मास्तरांवर जळतो ते. त्याने नक्कीच काहीतरी तुमच्याबद्दल कारभाऱ्याला सांगितले असणार. पण दादू माझ्यावर का जळत असेल? मी तर त्याचे काहीच बिघडवले नाहीये असे मास्तर आईबूला म्हणाले. यावर आईबू म्हणाला, तुम्ही गावात आल्यापासून त्याला कोणी विचारेनासे झाले आहे. त्याचे गावातले वजन आता कमी झाले आहे आणि म्हणून तो तुमच्यावर जळतो असे सांगून भाकरी मागण्यासाठी आईबू निघून गेला. मास्तरांच्या मनात आले, गावातला वजन असलेल्या कारभाराचा एक भक्कम आधार जो त्यांच्या मागे नेहमी असायचा तो सुद्धा निघून गेला. आधीच पैशांमुळे गावात बदनामी होईल अशी भीती मास्तरांना वाटत होती. त्यात आता कारभाराने पण बोलणे टाकले. त्यामुळे मास्तरांची अस्वस्थता अजूनच वाढली. त्यांचे मन उदास झाले. त्यांनी चूळ भरली आणि आईने दिलेल्या भाकरी सोडून खाऊ लागले. एवढ्यात आनंदा रामोशी तिथे येऊन बसला. थोड्या वेळाने हळूच आनंदाने मास्तरांना त्यांचे पैसे चोरीला गेले आहेत का असे विचारले. हे ऐकून मास्तरांना धक्काच बसला. ही गोष्ट आनंदाला कळली म्हणजे आता गावात पण पसरणार अशी भीती त्यांना वाटली. त्यांनी आनंदाला चोरी झाली असल्याचे सांगितले. पण ही गोष्ट तुला कशी कळली असे विचारल्यावर आनंदा म्हणाला, मीच ते पैसे घेऊन गेलो होतो. हे ऐकून मास्तर त्याच्याकडे बघतच राहिले. त्यांना विश्वास बसत नव्हता. आनंदाने गाठोड्यात बांधून नीट जपून ठेवलेले पैसे मास्तरांना दिले आणि म्हणाला, यातले 3 रुपये आणि 10 आणे मी खाल्ले, ते काही मला परत देता येणार नाहीत.
पण बाकी सगळेच्या सगळे तुम्हाला परत दिले आहेत. मग मास्तरांनी तो पैसे का घेऊन गेला होता असे विचारले तेव्हा तो सांगू लागला, त्या दिवशी भाकरी मागण्यासाठी म्हणून मी तुमच्या घरी आलो होतो तर तुम्ही झोपला होता, पण तुमच्या उशाशी भाकरीचे गाठोडे होते म्हणून ते मी उचलून घरी आणले. मी विचार केला की कुत्र्याने गाठोडे नेले असे तुम्हाला वाटेल, पण घरी येऊन गाठोडे सोडले तर त्यात भाकरी आणि खाली एवढे सगळे रुपये होते. ते बघून मला हाव सुटली. ते पैसे मी माझ्याकडेच 8 दिवस ठेवले. पण नंतर माझ्या डोक्यात विचार येऊ लागले की मास्तर म्हणजे काही सावकार नाहीये, त्यांना का असे लुटायचे, त्यांना का धोका द्यायचा, आणि म्हणून मग आज तुम्हाला हे पैसे परत आणून दिले. आता तुम्हाला जी शिक्षा द्यायची असेल ती तुम्ही मला देऊ शकता. मास्तरांना आनंदाचा राग आला होता. एरवी छोट्या मोठ्या चोऱ्या करता करता आज त्याने बरीच मोठी मजल मारली होती. पण एरवी चोरी इतकी किरकोळ असायची की शिव्या घालण्यापलीकडे कधी कोणी त्याला शिक्षा केली नव्हती. तो स्वतः जाऊन त्याच्या चोऱ्या कबूल करायचा. त्याप्रमाणे आजही त्याने त्याची चोरी कबूल केली होती. पण त्या आठवड्याभरात मास्तरांना खूप मनस्ताप झाला होता. त्यांची झोप उडाली होती. त्यामुळे रागात त्यांनी आनंदाला तिथून जायला आणि पुन्हा कधीही तोंड न दाखवायला सांगितले. पैसे मिळाल्यामुळे मास्तरांच्या मनावरचे ओझे खूप कमी झाले होते. ते तसेच उठले आणि रामाच्या घरी जाऊन त्याचे पैसे त्याला दिले. यावर काय घाई होती मास्तर, पैसे माझ्या घरी असले काय आणि तुमच्या घरी असले काय, एकच गोष्ट आहे, असे रामा म्हणाला. यावर मास्तरांनी फक्त मान हलवली आणि जाता जाता रामाला सांगितले की एवढे पैसे घरात न ठेवता ते कुठेतरी गुंतवा, जमीन घ्या नाही तर मेंढ्या घ्या, पण घरात ठेवू नका, वेळ काही सांगून येत नाही. त्याप्रमाणे रामाने सुद्धा त्या पैशातून अजून मेंढ्या विकत घेतल्या. एकाएकी बोलायचे बंद झालेला कारभारी अजूनही मास्तरांशी बोलत नव्हता, त्यांची विचारपूस करत नव्हता. मग मास्तरांनी सुद्धा हळूहळू त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करण्याचे सोडून दिले. त्यांना ही गैरसमज करून घेतल्याबद्दल कारभाराचा राग आला होता. शाळेत आता मास्तरांचा व्याप बराच वाढला होता. मुले आता बऱ्यापैकी येऊ लागली होती. त्यात वरचेवर अधिकारी येऊन शाळेची पाहणी करून जात होते. हजेरी, परीक्षा, अभ्यास याकडे बरेच लक्ष द्यावे लागत होते. सुट्टीत पांगलेली मुले पुन्हा शाळेत घेऊन येण्याचे अवघड काम आयबू मुलाणी, आनंदा रामोशी आणि रामा बनगर करत होते. आता शाळेबद्दल आणि मास्तरांबद्दल गावात आपलेपणा निर्माण झाला होता. एका सोमवारी मास्तर शाळेत गेले तेव्हा त्यांना मुलांकडून कळले की तिसरीच्या वर्गात पहिला आलेल्या सताने लांडगे मारले. मास्तरांना आधी विश्वास बसला नाही. मग संध्याकाळी चावडीपुढे जमलेल्या माणसांना विचारल्यावर ही बातमी खरी असल्याचे त्यांनी सांगितले. हल्ली लांडग्यांचा त्रास खूप वाढला होता. कळपातून बाहेर गेलेले एखादे मेंढरू हेरून लांडगा ते पळवायचा.
बराच वेळेला त्याचा पाठलाग करूनही तो हाताला लागत नव्हता. असे आता वरचे वर घडू लागले होते. बिराला काही काम असल्याने तो बाहेरगावी गेला होता आणि त्याने मेंढरांच्या मागे त्याच्या मुलाला सताला पाठवले होते. तेव्हा असेच त्याच्या मेंढरांच्या कळपातले एक बाजूला गेलेले मेंढरू लांडग्याने हेरले आणि त्याच्या नरड्याला पकडून पळू लागले. हे सताच्या धनगरी कुत्र्याने पाहिले आणि ते ओरडत त्या लांडग्याच्या पाठी धावू लागले. सताच्या ही गोष्ट लक्षात येताच तो सुद्धा कुऱ्हाड घेऊन त्यांच्या मागे धावू लागला. कुत्र्याने लांडग्याला गाठून त्याची शेपटी तोंडात घेतली आणि ती तो चावू लागला. त्या चाव्याने लांडग्याच्या तोंडातले मेंढरू सुटले आणि मग लांडगा आणि कुत्र्यामध्ये जुंपले. कुत्र्याने त्याला चांगलेच थकवले, पण शेवटी अंगात जोर जास्त असल्याने लांडग्याने जोरात हिसडा मारताच कुत्र्याच्या दाताची पकड सैल पडली आणि लांडगा सुटला. मग चवताळलेल्या लांडग्याने कुत्र्यावर उडी घेऊन त्याचे नरडे फोडले. एवढ्यात सता तिथे पोहोचला आणि कुत्र्याच्या उरावर बसलेल्या लांडग्याच्या मानेवर त्याने कुऱ्हाड मारली आणि रागात त्याच्यावर घाव मारतच राहिला. यात त्या लांडग्याचा जीव गेला. लांडगा मेला आणि कुत्रेही मेले. सताने खड्डा खोदून कुत्र्याला पुरले. डोळे पुसून मेलेले मेंढरू खांद्यावर टाकले आणि लांडग्याच्या पायाला दोरी बांधून त्याला ओढत ओढत वाडीत आला आणि आईच्या गळ्यात पडून खूप रडला. हे सगळे ऐकल्यावर सता कधी एकदाचा शाळेत येतोय आणि मी त्याला शाबासकी देतो असे मास्तरांना झाले होते. पण 4-5 दिवस झाले तरी सता काही शाळेत आला नाही. मुलांना विचारल्यावर त्यांनी सांगितले की सता आता मेंढ्यांच्या मागे जातो, त्यामुळे तो आता कधीच शाळेत येणार नाही. मग मास्तर स्वतः रात्रीच्या वेळी सताच्या घरी त्याच्या वडिलांबरोबर बोलायला गेले. तेव्हा बिरा बनगर शेळीचे दूध काढत होता. मास्तरांनी सताला लांडगे मारल्याबद्दल, बहादुरी दाखवल्याबद्दल शाबासकी दिली. मग बिराने दिलेले दूध पिता पिता मास्तरांनी सताला शाळेत पाठवण्याचा विषय काढला. तेव्हा
आता सता मोठा झाला आहे. लांडग्याला त्याने एकट्याने मारले. आता तो काही पोर राहिलेला नाही.
त्यामुळे आता मी त्याला शाळेत पाठवणार नाहीये, तो आता मेंढ्यांच्या मागे जाईल, मला सुद्धा त्याची मदत होईल, असे बिरा म्हणाला. मास्तरांनी बिराला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण सताचे अजून 4 वर्ष वाया घालवायला बिरा तयार नव्हता आणि सताने सुद्धा शाळेत जायचे म्हणून हट्ट धरला नाही. त्यामुळे शेवटी हताश होऊनच मास्तरांना तिथून निघावे लागले. एकदा मास्तर आंघोळीसाठी विहिरीवर जात असताना त्यांच्या मागे मागे कारभारी येत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. थोडे पुढे गेल्यावर मास्तरांनी एक दोनदा वळून पाहिले तरी कारभारी मागे येतच होता. मास्तरांना थोडी धाकधूक वाटली. ते तसेच भरभर चालत विहिरीवर आले आणि आत आंघोळीला उतरले. नंतर थोड्या वेळाने अंग घासण्यासाठी म्हणून मास्तर विहिरीतल्या पायऱ्यांवर बसले, तर थोड्या वेळाने कारभारी सुद्धा येऊन वरच्या पायरीवर बसला आणि मास्तरांना म्हणाला, एकाच गावात राहून एकमेकांशी न बोलणे चांगले दिसत नाही.
यावर मास्तर म्हणाले, बोलणे तुम्हीच बंद केले, मी नाही. तेव्हा कारभाऱ्याने सांगितले की दादू बालट्याने त्याला मास्तरांनी अंजीला चोळी दिल्याचे आणि अंजीने पण ती हसत हसत घेतल्याचे सांगितले. त्यामुळे मला तुमचा राग आला. मी अंजीला पण खूप मारले आणि तुमच्याशी बोलणे टाकले, पण माझे तुमच्यावर पूर्ण लक्ष होते. इतक्या दिवसात मला काहीच वावगे आढळले नाही, म्हणून तुमच्याकडेच काय ते खरे खोटे करावे म्हणून आज तुम्हालाच विचारतोय की तुम्ही अंजीला चोळी दिली का? यावर मास्तर भडकले. ते म्हणाले, तो दादू बालट्या माझ्या वाईटावर उठला आहे, त्यामुळे त्याने तुम्हाला काहीतरी उलटे सुलटे सांगितले आणि तुम्ही पण विश्वास ठेवला. मी गावातल्या सगळ्यांची कामे करतो, त्याचप्रमाणे अंजीने मला तालुक्यातून चोळी शिवून आणायला सांगितले होते. त्याचे पैसे सुद्धा तिने मला दिले. तिने फक्त ही गोष्ट तुम्हाला सांगू नका असे सांगितले होते, कारण ती हे सगळं तुमच्यापासून लपून करत होती. मास्तरांना कारभाराने आपल्याबद्दल असला काहीतरी गैरसमज करून घेतला असेल असे स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते. त्यामुळे त्यांना वाईटही वाटले होते आणि रागही आला होता. मास्तर म्हाताऱ्याला खूप बडबडले आणि तिथून निघाले. रात्र झाली तरी मास्तरांच्या डोक्यातून ही गोष्ट जातच नव्हती. मास्तरांची अस्वस्थता आयबूच्या लक्षात आली, पण त्याची विचारायची हिंमत होत नव्हती. शेवटी मास्तरांनीच त्याला सांगितले की गावात आल्यापासून दादू त्यांना त्रास देतोय आणि आता तर दादू बालट्याने अंजीचे आणि मास्तरांचे वाईट संबंध आहेत असे म्हाताऱ्याच्या कानात भरवले होते. त्यामुळेच कारभाऱ्याने बोलणे बंद केले होते. हे ऐकून आयबू सुद्धा भडकला. बालट्या इतक्या खालच्या पातळीवर जाईल असे त्यालाही वाटले नव्हते. तो मास्तरांना म्हणाला, तुम्ही त्या बालट्याला धडा शिकवायला पाहिजे, यावर त्याचा काही फायदा होणार नाही, उलट झाले तर नुकसानच होईल असे मास्तर म्हणाले. नंतर आयबू झोपला, पण मास्तरांना मात्र कितीतरी वेळ झोपच येत नव्हती. त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी रात्री चावडीवरून मास्तर घरी आले तेव्हा आयबू झोपला होता. थोड्या वेळाने मास्तर सुद्धा झोपले. रात्री 1-1:30च्या सुमारास चावडीकडून येत असलेल्या कसल्या तरी गोंधळाच्या आवाजाने मास्तर जागे झाले. त्यांनी आयबूला सुद्धा उठवले. ते दोघे कसली गडबड चालली आहे ते बघण्यासाठी चावडीकडे गेले तर तिथे दादू बालट्या कणत जमिनीवर लोळत पडला होता. त्याची आई बाजूला बसून रडत होती. कोणीतरी त्याला बेदम मारले होते. त्याच्या ओरडण्याच्या आवाजाने बाकीची माणसे जमली होती, पण त्याला कोणी मारले हे मात्र कोणीच बघितले नव्हते. बालट्याला त्याबद्दल काही विचारावे तर तो काही सांगण्याच्या स्थितीत नव्हता. शेवटी मास्तरांच्या सांगण्यावरून त्याला उचलून त्याच्या घराच्या अंगणात आणून तिथे झोपवले आणि मग माणसे निघून गेली. त्याच्याजवळ मास्तर, कारभारी, आनंदा, रामा, आयबू अशी 4-5 माणसे थांबली. सकाळ झाली तेव्हा दादू जरा शुद्धीत आला. त्याला गरम पाणी आणि चहा दिल्यावर जरा बरे वाटले. मास्तरांनी जवळ जाऊन त्याला आता कसे वाटत आहे असे विचारले तर त्याने दुसरीकडे मान वळवली. मग कारभाराने विचारले, तुला कोणी मारले, तू पाहिलंस का? यावर त्याने नकारार्थी मान हलवून मास्तरांकडे पाहिले. मग म्हणाला, मला माहित नाही, पण कोणीतरी माझ्या अंगावर घोंगडी टाकली, तोंडात बोळा कोंबला आणि मग मला काठ्यांनी कुत्र्यासारखे मारले. यापेक्षा जास्त बालट्या काहीच सांगत नव्हता.